नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Hasat gaat shikuyaमधील पाठ क्रमांक 12ची ओळख करून घेऊया. कोण काय करते. आता मला सांगा, तुम्हाला समाजामध्ये विविध व्यक्ती दिसतात, तर या चित्रामध्ये तुम्हाला कोण कोण दिसतंय?
टेलर, पोस्टमॅन आणि डॉक्टर.
टेलर, पोस्टमॅन आणि डॉक्टर, बरोबर. आता टेलर काय करतो? टेलर आपले कपडे शिवतो. पूर्वीच्या काळी जेव्हा फोन, मोबाईल अशा सुविधा नव्हत्या तेव्हा काय पोस्टमन पत्र पोहोचवायचं काम करायचे. आणि हे डॉक्टर आपली चिकित्सा करतात. चिकित्सा करतात म्हणजे आपल्याला चेक करतात, म्हणून त्यांना मराठीमध्ये आपण चिकित्सकसुद्धा म्हणतो. त्यानंतर आता या चित्रामध्ये बघा, इथे कोण आहे? येस, करेक्ट, पॉट मेकर. बरोबर ओळखताय तुम्ही, पॉट मेकर. त्यानंतर जो चप्पल शिवतो त्याला आपण म्हणतो चांभार, मराठीमध्ये त्याला चांभार म्हणतो. आता हे कोणाचं चित्र आहे सगळ्यांना माहिती आहे. कोण आहे? सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकर क्रिकेटर आहे, म्हणजेच काय, क्रिकेट खेळतो, म्हणजे कोण झालाय? तो आहे एक खेळाडू. त्यानंतर आपण आपल्या सगळ्यांना अन्न पुरविण्याचं काम कोण करतं? अन्न उगविण्याचं काम कोण करतं? तर शेतकरी. मग शेतकरी शेती करतो. असे अनेक समाजसेवक आपण आपल्या आजूबाजूला बघत असतो. आता या चित्रामध्ये दिसतंय tailor, doctor, teacher, postman, fireman, soldier, pot maker, gardener म्हणजे माळी, पोलीस, हे सगळे आपल्याला हेल्प करत असतात. तर अशा प्रकारे आपल्याला अनेक समाजसेवक दिसतात, त्याला आपण कम्युनिटी हेल्पर म्हणतो. तर यावर आधारित आपला पाठ आहे कोण काय करतं. मग आपल्या समाजामध्ये आपल्याला अनेक व्यक्ती दिसतात. शिक्षिका, शिक्षिका काय करते? शिकवते. शिक्षिका शिकवते. खेळाडू खेळतो. खेळाडूचं काम काय आहे? खेळायचं. शिक्षिका आपल्याला शिकविण्याचं काम करते. शिक्षिका म्हणजे लेडीज टीचर म्हणजेच फिमेल, आणि मेल टीचर जे असतात त्यांना आपण म्हणतो शिक्षक. शिक्षक आणि शिक्षिका काय करतात? शिकविण्याचं काम करतात. खेळाडू खेळतो, यानी जो प्लेयर है वो खेलने का काम करता है. शिंपी कपडे शिवतो. शिंपी म्हणजे टेलर. शिंपी काय करतो? तर शिंपी कपडे शिवतो. आता इथे चित्रकार आहे. चित्रकार काय करतो? चित्र काढतो. मग आपल्याला सुंदर सुंदर चित्र बघायला मिळतात. जो चित्र काढतो त्याला आपण चित्रकार म्हणतो. जो पॉट मेकर असतो, पॉट मेकर म्हणजे कुंभार, मराठीमध्ये आपण म्हणतो कुंभार, जो मातीची भांडी बनवितो, यानी मिट्टी के बर्तन बनाता है, उसको मराठी में बोलते हैं कुंभार. डॉक्टर उपचार करतो. डॉक्टरला आपण मराठीमध्ये चिकित्सक म्हणतो किंवा वैद्य म्हणतो. डॉक्टर काय करतो? आपल्यावरती उपचार करतो. जेव्हा आपल्याला बरं नसतं तेव्हा आपण दवाखान्यात जातो.
त्यानंतर लेखक पुस्तके लिहितो. लेखक म्हणजे रायटर. तो काय करतो? पुस्तके लिहितो. एकच पुस्तक लिहितो का लेखक? नाही, पुस्तके एकापेक्षा जास्त, म्हणून इथे काय म्हटलंय? पुस्तके. एक पुस्तक, अनेक पुस्तके, लेखक पुस्तके लिहितो. शेतकरी शेती करतो. शेतकरी म्हणजे फार्मर. शेतकरी शेती करतो यानी वो खेती करता है. धोबी कपडे धुता है. धोबी हा हिंदी शब्द पण आहे आणि मराठी शब्द पण आहे. धोबी काय करतो? कपडे धुतो. आणि पोस्टमन काय करतो? पोस्टमनचं काम काय आहे? पत्र वाटणे. पत्र वाटणे म्हणजे पूर्वीच्या काळी जेव्हा फोन नव्हते, मोबाईल नव्हते, तेव्हा मॅसेज पोहोचवण्याचं काम कोण करायचे? पोस्टमन. ते गावोगावी जाऊन पत्र वाटायचं काम करायचे. आता असंच बघा, इथे एक चित्र दिलेलं आहे. चित्र वाचन आणि लेखन. इथे एक काय आहे? टेलर आहे. टेलर काय करतो? टेलर कपडे शिवतो. आता इथे एक मिठाईचं दुकान आहे. हा काय करतोय इथे? चप्पल शिवतो आहे. आणि इथे कोण आहे? कुंभार, म्हणजेच माती बनवतोय. आता इथे बघा शब्द शिंपी. शिंपी म्हणजे टेलर. शिलाई मशीन याने स्टिचिंग मशीन. कपडे याने ये कपडे. शर्ट, शर्ट म्हणजे आपला जे आपण घालतो शर्ट. मिठाईचे दुकान याने मिठाई का दुकान. मिठाई, मिठाई याने स्वीट, मिठाई म्हणजे स्वीट. चांभार, चांभार काय करतो? चप्पल शिवतो. चांभार चप्पल शिवतो आणि कुंभार मडके बनवतो. तर आता या शब्दांवरून आपण सोपी वाक्य बघूया. या चित्रामध्ये काय करतो आहे? शिंपी कपडे शिवतो आहे. मग शिंपी शिलाई मशीनवर कपडे शिवतो. दुसऱ्या चित्रात काय आहे? मिठाईच्या दुकानात एक बाई मिठाई विकत घेत आहे. यानी मिठाई के दुकान में एक जो औरत है वो स्वीट खरीद रही है. चांभार तुटलेल्या चपला शिवत आहे. चांभार म्हणजे जो चप्पल शिवतो तो काय करतो आहे? तुटलेल्या चप्पल शिवतो आहे. और ये पॉट मेकर बर्तन बना रहा है मिट्टी के. मग काय लिहिलं इथे? कुंभार मातीची भांडी बनवत आहे किंवा कुंभार मडके बनवत आहे. अशा प्रकारे हे सगळे आपल्याला हेल्प करत असतात समाजामध्ये. आता इथे बघा, सोपे सोपे प्रश्न दिलेले आहे. एका शब्दात उत्तर लिहायचं आहे. एका शब्दात. शेती कोण करतो? शेती शेतकरी करतो. खेळ कोण खेळतो? खेळ खेळाडू खेळतो. खेळाडू म्हणजे प्लेयर, शेतकरी म्हणजे फार्मर. उपचार कोण करतो? उपचार चिकित्सक करतो. चिकित्सक म्हणजेच डॉक्टर, त्याला आपण वैद्यसुद्धा म्हणतो. त्यानंतर चित्रकार काय काढतो? चित्रकार चित्र काढतो. आता हो किंवा नाही? शेतकरी कपडे शिवतो? नाही, शेतकरी शेती करतो. शिक्षिका शिकवते? हो, बरोबर, शिक्षिका आपल्याला शिकवते. धोबी पत्र वाटतो? नाही, धोबी काय करतो? धोबी कपडे धुतो. कुंभार मातीची भांडी बनवतो? हो, कुंभार काय करतो? मातीची भांडी बनवतो. तर अशा प्रकारे अनेक आपल्या आजूबाजूला आपल्याला समाजसेवक दिसतात. म्हणजेच प्रत्येकाचं एक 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 काम ठरलेलं आहे. आपण कधी विचार केलाय का की सगळ्यांनी जर काम करणं बंद केलं तर काय होईल? विचार करा, जर पॉटमेकरनी पॉट बनवणं बंद केलं, शेतकऱ्यांनी शेती करणं बंद केलं, जे चांभार आहेत त्यांनी चपला बनवणं बंद केलं तर आपली किती मोठी पंचायत होईल. म्हणून कुठलंही काम कमी नसतं, प्रत्येकाला आपापली कामं असतात, ज्याने त्याने आपापलं काम नीटनेटकं करायचं असतं आणि कोणालाही कमी लेखायचं नाही. यानी कभी भी किसी को नीचा दिखाना ये बहुत गलत बात है, ऐसा कभी करना नहीं है. तर मग आपण काय आहे, प्रत्येक कामाचा आणि प्रत्येकाचा आपण रिस्पेक्ट केला पाहिजे. आपल्यापेक्षा मोठ्यांचा, सफाई कामगार असतात आपल्या स्कूलमध्ये, मावशी असतात, मामा असतात, जे आपल्याला आपलं स्कूल क्लीन ठेवतात, आपल्याला वेळोवेळी मदत करतात. या सगळ्यांशी रिस्पेक्टफुली वागायचं आहे. जे जे आपल्यापेक्षा मोठे असतात सगळ्यांशी प्रेमाने आणि आदराने वागायचं. धन्यवाद.